नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय क्रिस्पी असे मटार पोह्याचे कटलेट पाहणार आहोत. तर हे कटलेट तुम्ही 15 ते 20 दिवस छान स्टोअर करून ठेवू शकता. चला तर मग अशा कुरकुरीत टेस्टी कटलेट करायला सुरुवात करूया. तर इथे हे एका वाटीने सर्व मेजरमेंट घेतलेले आहे. तर इथे पोहे घेतलेले आहेत 1 वाटी आणि तसेच उकडलेले बटाटे घेतले आहे आसपास 1.5 वाटी त्याचा क्रश होईल. तसेच हे वाटाणे घेतलेले आहेत शिजून 2 वाटी. तर इथे छान वाटाणे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे ते वाटाणे थंड करायला साईडला ठेवूया. तोपर्यंत आपण 1 वाटी पोहे, हे आपण कांद्या पोह्याला जे जाड पोहे वापरतो ते आहेत. इथे तुम्ही पातळ पोह्याचाही वापर करू शकता. छान धुवून आपल्याला हे 10 मिनटं असेच भिजत ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण इथे उकडलेले बटाटे छान थंड करून घेतलेले आहेत. इथे थंड बटाटेच वापरणे आणि चांगले असे फोकच्या साहाय्याने किंवा तुम्ही खिसणीनेही खिसून घेऊ शकता. फक्त ह्यामध्ये उकडलेल्या बटाट्याचा मोठा तुकडा राहता कामा नये, एकसारखे स्मॅश करून आपल्याला घ्यायचे आहे. तसेच हे उकडलेल्या बटाट्याचे प्रमाण आपण 1 वाटी पोहे घेतले आहे तर इथे 1.5 वाटी बटाटा स्मॅश केला पाहिजे. त्यासाठी एक वाटण बनवणार आहोत. तर इथे 1 इंच आलं छान तुकडे करून घ्यायचे आणि तसेच हिरवी मिरची घेतली आहे चवीनुसार. तर इथे आपण लाल तिखटही वापरणार, त्यानुसार हिरवी मिरचीचे प्रमाण ठेवणे. तर इथे छान बारीक करून झाल्यानंतर जे आपण वाटाणे उकडून घेतले आहे ते ह्यामध्ये छान पाणी नितळून घ्यायचे आहे. तुम्ही चाळणीतही ऑलरेडी पाणी जर नितळून घेतले तर जरा झटपट होतील. तर अशा प्रकारे छान वाटाणे आपल्याला क्रश करून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता आपण हे वाटाणे छान बारीक पल्स मोडवर बारीक करून घेतले आहेत. इथे पाहू शकता 1-2 वाटाणा आपल्याला अखंडही दिसत आहे. तर हे वाटाणे अशा प्रकारे छान बारीक करून झाल्यानंतर एका साईडला ठेवणे आणि जे आपण आता बटाटे उकडून घेतले त्या भांड्यामध्ये भिजवलेले पोहे ते ह्यामध्ये मिक्स करणे. तसेच वाटलेले आलं लसूण सॉरी आलं हिरवी मिरची उकडलेले वाटाणे, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आमचूर पावडर घेतलेली आहे 1 चमचा, जिरा पावडर घेतले अर्धा लहान चमचा, तसेच गरम मसाला पाव लहान चमचा. इथे मी लाल तिखट वापरले अर्धा चमचा. इथे हिरवी मिरची वापरणे आणि लाल तिखटाचे प्रमाण आवडीनुसार ठेवणे. मीठ टाकलेले आहे चवीनुसार. तर इथे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच तुम्हाला इथे जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर इथे एक लिंबाचा रस वापरला तर ही अतिशय छान कटलेटी बनतात. तर अशा प्रकारे सर्व मिश्रण आपल्याला एकसारखे गोळा करून घ्यायचे आहे. अतिशय घट्ट किंवा पातळही करू नये. तर पाहू शकता अशा प्रकारे थोडेसे पीठ घेऊन त्याचा एक असं दाबून एक प्रकारे कटलेटचा आकार दिलेला आहे. तर इथे तुम्ही आवडीनुसार कटलेटला आकार देऊ शकता. तर पाहू शकता सहज हे आपले कटलेट बनत आहेत. एक बॉलसारखा गोळा करून तो हलका दाबून अशा प्रकारे साईडने त्याच्या कडाही छान बंद होत आहे. तर इथे पाहू शकता मी इथे ट्रँगल शेपचा कटलेट बनवत आहे. तर तोही अतिशय छान बनतो. सुरुवातीला थोडे पीठ घेऊन ते हलके गोलसर दाबून अशा प्रकारे त्याला ट्रँगल शेप दिलेला आहे. तर हे कटलेट तुम्ही झिपलॉक बॅगेत किंवा हवाबंद डब्यात असे फ्रीजमध्ये 10 ते 15 दिवस ठेवू शकता. तसेच इथे मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहे. तर ह्यामध्ये हे कटलेट छान घोळवून घ्यायचे आहेत. इथे ब्रेड क्रमच्या ऐवजी तुम्ही बारीक रवा वापरला तरीही चालेल. आणि असेही तुम्ही ब्रेड क्रम्स लावून बनवलेले कटलेट ही तुम्ही 15 ते 20 दिवस डीप फ्रीझरमध्ये स्टोअर करू शकता. आणि आपल्याला जेव्हा खायचे आहेत त्याच्या आधी 15 ते 20 मिनटं बाहेर काढून नंतर अशा प्रकारे तुम्ही शेलो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकतात. पण नक्की ही मटार पोह्याची कटलेट करून पहा, अतिशय टेस्टी कुरकुरीत बनतात. तर इथे हाय टू मीडियम गॅसवर आपल्याला हे कटलेट हलके सोनेरी छान दोन्ही बाजूने क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर हे कटलेट अतिशय सोपे आहेत, कोणीही बनवेल, तसेच झटपट तयार होतात, चवीला तर अप्रतिम आहेत. तर हे कटलेट तुम्ही मेयोनीज, केचप तसेच हिरव्या कोणत्याही चटणीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. तर अशा प्रकारे ट्रँगल कटलेट तळून झाल्यानंतर मी हे सर्कलवाले कटलेटही छान तळून घेत आहे. तर हे कटलेट तुम्ही नक्की करून पहा, लहान मुलांच्या डब्यात देण्यासाठी खूप अतिशय छान पर्याय आहे. हे 3 ते 4 तास अतिशय क्रिस्पी कुरकुरीत राहतात. तर पाहू शकता आपले किती छान आतून मऊ तसेच वरून अतिशय कुरकुरीत क्रिस्पी झालेले आहेत. तर नक्की ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.